संसदेमध्ये राहुल गांधी यांना जात विचारणाऱ्या अनुराग ठाकूर यांचा सांगली काँग्रेस कमिटीच्या वतीने निषेध करण्यात आला. शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या नेतृत्वाखाली अनुराग ठाकूर यांच्या प्रतिमेला जोडे मारून तीव्र घोषणाबाजी करण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जात विचारणाऱ्या अनुराग ठाकूर यांच्यावर कारवाई करावी आणि त्यांना राहुल गांधी यांची जाहीर माफी मागण्यास सांगावे, अशी मागणीही यावेळी करण्यात आली.
अरे अनुराग ठाकूर ठाकूरचं करायचं काय? अनुराग ठाकूर, अनुराग ठाकूर, हात विचारणारा अनुराग ठाकूरचा, अरे भाजप सरकारचा, भाजप सरकारचा. जोडे मारो, जोडे मारो, जोडे मारो, जोडे मारो, जोडे मारो, जोडे मारो.
अनुराग ठाकूर या भाजपच्या खासदाराने त्या ठिकाणी राहुल गांधी यांना संसदेमध्ये जाहीरपणे जात विचारली. जात विचारून त्यांनी खऱ्या अर्थानं संविधानाचा अपमान केलाय. भाजपची मनुवादी वृत्ती ठळकपणाने संसदेमध्ये समोर आली, आज जगासमोर समोर आली. आम्हाला वाटलं होतं की पंतप्रधान नरेंद्र मोदी अनुराग ठाकूर यांना माफी मागायला लावतील, परंतु नरेंद्र मोदी यांनी आपल्या अधिकृत ट्विटरच्या माध्यमातून अनुराग ठाकूर यांच्या वक्तव्याला पाठिंबा दिला आणि केवळ पाठिंबा नाही तर त्यांचं अभिनंदन तुम्ही करताय. हे दुर्भाग्य आहे की असं जातीवादी भाजप पक्षा नेतृत्वाखाली असं पंतप्रधान या देशाला मिळालेले आहेत. त्यामुळे या सर्वच गोष्टीचा आम्ही निषेध करायला तमाम सांगली शहर आणि जिल्ह्यातील सर्व फ्रंटलचे काँग्रेस कार्यकर्ते आम्ही एकत्र आलेलो आहोत. अनुराग ठाकूर यांचा आज आता प्रतिकात्मक जोडे मारून त्यांचा या ठिकाणी आम्ही निषेध केलेला आहे.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब.